नमस्कार मित्रांनो, मी चिंटू आणि तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणेश चतुर्थीचा दिवस आणि आपल्या घरी गणपती बाप्पाचे आगमन झालेलं आहे आणि आपण त्यासाठी एक सुंदर असं डेकोरेशन पण बनवलेलं आहे, मखर बनवलेलं आहे. आता आपण गणपती बाप्पाच्या पूजेला सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी तुम्हाला एक गणपती बाप्पाची झलक दाखवतो.
गणपती बाप्पा मोरया. सुख करता दुःख हरता.
सुंदर असा नैवेद्य बनवलेला आहे. एकवीस मोदक आहेत आणि पुरणपोळ्या, करंज्या आणि हे पाच मोदक. आता चहा ठेवण्याचा कार्यक्रम होत आहे. तर खूप काम करून दमलेले आमच्या घरातल्या <laughs> आणि या मॅडम इकडे काय ठेवलंय?
काय नाही, मी मला मला खायला देते मी खीर.
<laughs> मला वाटलं चहा ठेवलाय. काय खीर, खीर गरम केलेली आहे आणि चहा आपला रेडीमेड आहे, रेडीमेड आहे, फक्त बटन दबाव चहा.
खीर खाते मी. एवढीच राहिलेली.
तर आता इथे दोन कृष्णकमळाची फुलं फुललेली आहेत, ते दाखवतो मी तुम्हाला. त्याची एक खासियत असते. हे दोन कृष्णकमळ आहेत आणि हे जे मध्ये तीन आहेत, एक दोन तीन, हे ब्रह्मा विष्णू महेश. आणि हे जे पाच, आता याचं एक पडलेलं आहे, याचं दाखवतो तुम्हाला. हे पाच आहेत, एक दोन तीन चार आणि पाच. हे पाच पांडव आहेत आणि हे शंभर कौरव आहेत. तर असं हे कृष्णकमळाची घडण असते. आता जेवण बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. हे सगळे बसलेले आहेत बाजूला. कुठे आहे तडका? ओ my God, तडका लावण्यात येणार आहे आता. फोडणी देण्याचा कार्यक्रम होत आहे इथे. ओ my God, उद्या वा वा वा, एकच नंबर, एकच नंबर फोडणी दिलेली आहे. फोडणी देण्यात येणार आहे. आणि आमचे शेफ नेहा कुडके. <laughs> कशी वाटली तुम्हाला आमची फोडणी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ए
आता हे प्रसादासाठी पोहे घेतलेले आहेत आणि पोह्यांचा प्रसाद बनवणार आहेत.
आणि ताई खोबरा खवणत आहे पोह्यांचा प्रसाद बनवण्यासाठी. यात टाकलेलं आहे दूध, पोहे आणि काय खोबरा, साखर, खोबरा, वेलची, तूप टाकलेलं आहे.
आता यात हळद टाकलेली आणि पोहे झाल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आता दुधातले पोहे बनवून झालेले आहेत, तुम्हाला दाखवतो. त्यातले थोडे आपण प्रसादासाठी काढलेले आहेत, देवाला नैवेद्य दाखवायला.
हे दुधातले पोहे.
पिवळे बनवलेले आहेत आणि हे हे आहेत घुगऱ्या बोलतात त्यांना, वेगवेगळे कडधान्य उकडून बनवलेले आहेत. आणि ह्या आहेत भुईमुगाच्या शेंगा, त्या पण उकडलेल्या आहेत. तर आता आपण बाप्पाला जो नैवेद्य दाखवलेला आहे तर आता आपण बाप्पाला जो नैवेद्य दाखवलेला आहे तो तुम्हाला दाखवूया.
तर आता इथे देवाला नैवेद्य दाखवलेला आहे आपण या छोट्याशा ताटात.
तर आता सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आपण गणपती बाप्पाला नैवेद्य पण अर्पण केलेला आहे. तर आता हा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण पुढचा ब्लॉग जो आहे तो विस उद्याच्या विसर्जनाचा असणार आहे. तर नक्कीच पहा तो ब्लॉगही. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.